जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील नटावद येथे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या परिवारासमवेत साजरी केली आदिवासींची पारंपरिक होलिका उत्सव. नंदुरबार तालुक्यातील नटावद या आपल्या मूळ गावी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज होळी सणाच्या दिवशी रात्री 9च्या सुमारास आपल्या संपूर्ण परिवारासह ग्रामस्थांच्या उपस्थितीत होळी उत्सव साजरा केला. यावेळी सर्वप्रथम होळी मातेला नैवेद्य अर्पण करण्यात आला. यानंतर होळी पेटविण्यात आली. यावेळी नंदुरबार माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा विद्यमान सदस्य कुमुदिनी गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी पंचायत समिती सभापती प्रकाश गावित यांच्यासह देवपूर व नटावद गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. आदिवासी महिला भगिनींनी होळी पेटवल्यानंतर होळी सणाचे गीत गायन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हो सर.
होळी हा आदिवासींचा सर्वात मोठा आणि पवित्र सण असतो. या दिवशी वेगवेगळ्या पोशाखामध्ये आदिवासी बांधव गाणे गात या ठिकाणी होळीचं दर्शन घेण्यासाठी आणि होळीला या ठिकाणी पेटवण्यासाठी येत असतात. त्याच्या अगोदर होळी इथे नाचून ती साजरी करत असतात आणि होळी पेटवण्याच्या अगोदर या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी होळीला मिठान्न त्या ठिकाणी देत असतात, जेवू घालत असतात आणि मग त्याच्यानंतर त्या ठिकाणी होळी पेटवली जाते. हा उत्सव या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्रत्येक गावाला वेगळ्या वेगळ्या दिवशी पेटवली जाते होळी. ती प्रामुख्यानं सातपुड्यामध्ये राजवाडी होळी त्या ठिकाणी पेटवली जाते एक दिवस आणि मग आजूबाजूच्या गावांना तिथे. आज मी होळी पेटवण्यासाठी देवपूर आणि नटावद या माझ्या स्वतःच्या गावी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी होळीची पूजा केली आणि पूजा करून होळी मी पेटवलेली आहे. आणि नियमितपणानं आम्ही होळीमध्ये वेगवेगळे मिष्टान्न टाकत असतो त्या आणि नारळ टाकत असतो आणि मग होळी पेटवल्यानंतर या ठिकाणी आम्ही त्याच्यामधून जे काही अग्नी झाल्यानंतर या ठिकाणी अग्नीमधून जे काही राख असते त्या राखेचं सर्व त्या घेतात. या ठिकाणी मी माझ्या सर्व परिवारासमोर आलेलो आहोत आणि गावातील सर्व लोकांबरोबर आम्ही या ठिकाणी होळीचा सण साजरा केला आहे.
आज होळी उत्सव आदिवासींचा सगळ्यात मोठा उत्सव हा होळी उत्सव असतो. मी माझा परिवार दरवर्षी आमच्या मूळ गावी नटावद या ठिकाणी येऊन होळी साजरी करतो. आज पुन्हा एकदा होळीच्या दिनी मी, माझा परिवार, आमच्या सर्व गावकरी, नातेवाईक सगळ्यांसोबत नटावदमध्ये होळी साजरी करत आहोत. आजच्या या होळी उत्सवाच्या मी नंदुरबार जिल्हावासियांना खूप खूप शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांचं अत्यंत आनंददायी जावो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
आज होळी निमित्त आम्ही आमच्या मूळ गावाला या ठिकाणी होळी साजरी करायला आलो आहोत आणि होळीचा सण हा खूप मोठा सण म्हणून एक साजरा होत असतो आणि त्यानिमित्ताने आमच्या इथे जी पारंपरिक पद्धतीने आमच्या गावाला जी होळी होते ती होळी या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. तर माझं संपूर्ण परिवारासोबत या ठिकाणी होळीचा हा उत्सव आम्ही साजरा करत आहोत आणि होळीनिमित्त होळीचा सण झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक या ठिकाणी नवीन वाटचाल सुरू होणार अशी अपेक्षेने मी संपूर्ण जिल्हावासियांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि होळीचं सणानिमित्त या ठिकाणी आपण सगळ्यांनी एक सेफ होळी या ठिकाणी करावी तर त्याचंसुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देते, आवाहन करते.